आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. पुणतांबा रेल्वे स्थानकावर सर्व गाड्यांना थांबा मिळावा या प्रमुख मागणीसाठी पुणतांबा ग्रामस्थांनी रेल्वे रोको आंदोलनाला सुरुवात केली आहे. या आंदोलनानिमित्त मोठा पोलीस बंदोबस्त असून पुणतांबा कडकडीत बंद ठेवण्यात आलाय. पुणतांबा रेल्वे स्थानकावर सर्व गाड्यांना थांबा मिळावा म्हणून पुणतांबा ग्रामस्थांनी आज 15 ऑगस्ट रोजी रेल्वे रोको आंदोलनासाठी रेल्वे स्टेशनकडे भव्य रॅलीने प्रचंड प्रयाण केले. या आंदोलनात महिला, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले असून अभी नहीं तो कभी नहीं या घोषणेनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. आंदोलनकर्ते रेल्वे रुळावर ठाण मांडून बसलेत. रेल्वे अधिकारी आणि आंदोलकांमध्ये चर्चा सुरू आहे. आंदोलनात सहभागी होणाऱ्या बहुतेकांच्या हातात तिरंगी झेंडे आहेत. ध्वजारोहण झाल्यानंतर ठरलेल्या नियोजनानुसार ग्रामस्थ स्टेशन रोडवरून स्टेशनकडे निघालेत. काल सायंकाळी दौंड तसेच मनमाड येथील रेल्वे पोलिसांनी ग्रामस्थांशी चर्चा करून तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला यश आलं नाही. आंदोलनावेळी रेल्वेने मोठा बंदोबस्त ठेवलाय. दरम्यान मनमाड दौंड रेल्वे मार्गावरील पुणतांबा हे रेल्वे स्थानक इंग्रज काळापासून महत्त्वाचं स्थानक म्हणून ओळखलं जातं. पूर्वी शिर्डीला येण्यासाठी या स्थानकाचा उपयोग केला जात होता. आता पुणतांबा ते शिर्डी अशी रेल्वे टाकल्यानं हे स्थानक जंक्शन झालंय. covid काळापूर्वी येथे पॅसेंजर आणि काही गाड्याही थांबत होत्या. मात्र covid काळात बंद केलेला रेल्वे थांबा covid निर्बंध उठल्यानंतरही तसाच सुरू राहिल्यानं पुणतांबा येथून बाहेरगावी जाण्यासाठी प्रवाशांची मोठी गैरसोय होते.
पुणतांबा हे पूर्वीपासून एक जंक्शन होतं आणि हळूहळू इथे ज्या गाड्यांना थांबा होता त्या सगळ्या गाड्या आता पुणतांब्यात थांबत नाही. आम्हाला जर रेल्वेने जर प्रवास करायचा असेल तर एक तर आम्हाला शिर्डीला जावं लागतं किंवा श्रीरामपूरला जावं लागतं. आणि भरपूरसे जे 3000 कुटुंब आहेत पुणतांब्यातले जे पुण्याला राहतात कुटुंबासह, आणि इथले जे काही स्टुडंट्स आहेत ते बऱ्यापैकी नोकरीसाठी आणि शिक्षणासाठी पुणे आणि मुंबई अशा ठिकाणी आहेत. आणि जर आम्हाला ट्रेननी जर ट्रॅव्हल करायचं असेल तर आम्हाला एक तर शिर्डीला जावं लागतं किंवा श्रीरामपूरला. आणि मला खंत वाटते ह्या गोष्टीची की आपण सेफ्टीचं बोलतो मुलींच्या सेफ्टीसाठी, पण आज जर आम्हाला मुंबईवरनं ट्रेन घ्यायची असेल तर वंदे भारत सोडून सगळ्या ज्या ट्रेन आहेत त्या संध्याकाळच्या म्हणजे रात्रीच्या 3:30ला पोहोचणाऱ्या ट्रेन आहे. तर याचं उत्तर कोण देईल की मुली सुरक्षित आहे? ते पण शिर्डीचं जर स्टेशन तुम्ही बघितलं तर शिर्डीचं स्टेशन हे खूप आतमध्ये आहे आणि अशा वेळेस जर 3:30ला जर ट्रेन येत असेल तर आमचे पालक तिथे पोहोचले नाही किंवा आम्हाला जे घ्यायला कुणी येणार असेल ते जर तिथे पोहोचले नाही तर मुलींसाठी हे सेफ्टीच्या दृष्टीने खरोखर योग्य आहे का? तर त्यामुळे आम्हाला असं वाटतं की जे पुणतांबा जंक्शन होतं इथे जेवढ्या शिर्डीला ज्या गाड्या जातात त्या कृपया करून इथे थांबल्या पाहिजे, ही आमची मागणी आहे. कितीतरी शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत, तर मला असं वाटतं की सरकारने सुद्धा याच्यात लक्ष घालू आणि रेल्वे प्रशासकांनी आम्हाला काही हौस नाही आली आंदोलन करायची. आम्हाला पण कळतं की लोकांची याच्यामुळं खूप खूप म्हणजे त्यांच्यासाठी पण खूप इनकन्व्हिनियन्स होत आहे, पण कृपया करून आमच्या सुद्धा भावना सगळ्यांनी समजून घेतल्या पाहिजे.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉटधारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.